सत्कार होतोय.
वळा या मैदानातला सेमी 5 वळा आधी सुटला.
आता पुकरू नका, पलीकडचा पण माईक बंद करा.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
बघा खाली माग पडला.
शांतता राखा आणि शांत राहून सहकार्य करा.
छत्रपती संभाजीनगरचा जाकूर ड्रायव्हरला या ठिकाणी प्रदीप अप्पांकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. प्रदीप नाना कापूस खेडकर यांच्याकडून छत्रपती संभाजीनगरच्या जाकीला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
Semi final.